मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून तापी नदी वाहत नाही? पर्याय ए जळगाव, बी नंदुरबार, सी धुळे, डी नाशिक. उत्तर आहे डी नाशिक. पुढचा प्रश्न, टिंबटिंब व टिंबटिंब या नद्यांचा संयुक्त प्रवाह नेवासा येथे गोदावरी नदीस मिळतो. ए मुळा व मुठा, बी मुळा व प्रवरा, सी प्रवरा व वैनगंगा आणि डी इंद्रायणी व नीरा. उत्तर आहे बी मुळा व प्रवरा. पुढचा प्रश्न, स्वातंत्र्यपूर्व काळात महाराष्ट्रातील कामगार चळवळीतील योगदान नसलेली व्यक्ती. A Shripad Amrut Dange, B S M. Joshi, C Vasukaka Joshi, D Maniben Kara. उत्तर आहे बी SM Joshi. पुढचा प्रश्न, क्रांतीचे रणशिंग या पुस्तकात दिनकरराव जवळकर यांनी टिंबटिंबचा पुरस्कार केला. ए समाजवाद, बी उदारमतवाद, सी भांडवलशाही, डी साम्यवाद. उत्तर आहे ए समाजवाद. पुढचा प्रश्न, ज्वारीवरील चिकटा कोणत्या किडीमुळे पडतो? ए पांढरी माशी, बी मावा, सी निजमाशी आणि डी तुडतुडे. उत्तर आहे बी मावा. तुमच्यासाठी एक कोडे, असे काय आहे ज्याचं येणं पण खराब आहे आणि ज्याचं जाणे पण खराब आहे? विचार करा, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. आपल्या मुलांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी आणि आपल्या सामान्य ज्ञानात भर पाडण्यासाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत. नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन प्रश्नोत्तरे पाहत राहा.